जुन्नर तालुक्यातून ही धक्कादायक घटना समोर येत आहे. आता दोन्हीकडची वराडी मंडळी लग्नासाठी मांडवात जमले होते. लग्नाचा आनंद दिसत होता. सर्वजण नटून थटून लग्नात सहभागी झाले होते. पण त्याचवेळी अचानक यांच्यासोबत काय झालं पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. वराडी लग्न सोडून स्वतःचा बचाव करण्यासाठी धावाधाव करू लागले. बघता बघता संपूर्ण मंडप रिकामा झाला. वराडी पळत असताना नवरा आणि नवरीही बावरले. मग काय, नवऱ्याने मागे पुढे न पाहता बायकोचा हात पकडून त्यानेही मंडपातून धूम ठोकत आपला बचाव केला. आता नक्की काय घडलं पहा. सर्व काही ठीक असताना अचानक मधमाशा मांडवात घुसल्या. त्यांच्या मधाच्या पोळ्यावर कोणीतरी दगड मारला किंवा त्यांना तिथून कोणी उठवलं याची माहिती मात्र स्पष्ट झाली नाही. पण मधाच्या पोळ्याच्या बाजूला काहीतरी हालचाल झाल्याचे काही गावकऱ्यांचे म्हणणे आहे. जुन्नर तालुक्यात गेल्या काही महिन्यात असेच मधमाशांचे हल्ले झाले आहेत. त्यात आता आणखी एका हल्ल्याची भर पडली आहे. यानंतर प्र स्थानिक प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केलेले आहे. या घटनेत एक लहान मुलासह एकोणीस जण जखमी झाले आहेत. या हल्ल्यात जखमी झाल्यानंतर त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. स्थानिक ग्रामस्थांनी प्रसंग सावधान राखत इतर लोकांना सुरक्षित ठिकाणी हलवले, त्यामुळे ते वाचले. पण या घटनेत सर्वांची तारांबळ उडाली. मधमाशांच्या हल्ल्यात याआधी काही लोकांना जीवही गमवावा लागलेला होता. त्यामुळे तर गावकरी आधीच घाबरले होते.